कधी पण, कारण की जेवढं ताकद आपण साठ टक्के जर आपण लोअर बॉडीने लावत असलो, पण चाळीस टक्के अप्पर बॉडीने ताकद लागते रनिंगमध्ये.
Good morning. आज आहे सातशे तीस दिवस चॅलेंजचा तीनशे सत्तरवा दिवस आहे. तर चला आज ग्राउंडकडे निघू आता आपण. कालपेक्षा आज थंडी जास्त आहे.
तो पण आहे आज. तर चला, चाचा गेले वाटतं, आज सहा वाजले. चला, करण तर टाईम लागेल करणला यायला. तर आजचा आजचा Workout वेगळा आहे. लय पोरांचे मेसेज आले ते रनिंग करताना हात गळते, तर हात आणि अप्पर बॉडी, अप्पर बॉडी सगळ्यात मेन गोष्ट असते रनिंग करताना. तेच आज वरचं Workout बघणार आहे आपण. तर चला, लाईटामुळे भारी झालं, पण तिकडच्या लाईट लावले नाही वाटतं. तर बघू अजून. तर आज थंडी आहे बरं, काल थंडी नव्हती तर आज थंडी आहे. तर मला तर वाटतं आज थोडंसं आपलं काय म्हणतात अप्पर घालूनच जॉगिंग करा, कारण की थंडी पण बॉडी लगेच कूल पुरून जाते. कारण की काल एवढी थंडी नव्हती, मग आपण विदाऊट पळालो, पण आज थोडी थंडी. तर चला, हो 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 हो, तर काय वॉर्मअप करू आता.
तर वॉर्मअप झाला कंप्लीट. आता आता काय करू, जॉगिंग करू. जॉगिंग केलं तर पन्नास टक्के बॉडी फ्री होऊन जाते आपली. तर चला, दोन्ही पण काही पण करू शकता. पहिल्यांदा वॉकिंग करा, जॉगिंग करा, नाही तर वॉर्मअप करा. पण आपलं कसं आहे, आपण येतो एक किलोमीटर तरी असं ना अंदाज अर्धा एक किलोमीटर आपण तिथं वॉकिंग करत येतो. वॉकिंग करत पाय तसे फ्री होऊन जाते. त्याच्यानंतर इथं वॉर्मअप करतो आपण. हां, गाडीवर आलो तर पहिले जॉगिंग करणं लागेल, मग वॉर्मअप करणं लागेल. असं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही अल्टरनेट कसं करू शकता. तर चला आता काय करू, जॉगिंग करू. आता लाईट तर लागले.
हे ग्राउंड आहे, आपण आपण वॉर्मअप राऊंड मारू आता. तर आजचा Workout आपला वेगळा आहे. तर रनिंग तर आज नाही एवढी, पर प तरी पण मेन गोष्ट काय, आपण एक किलोमीटर तरी आपण वॉर्मअप राऊंड मारतोच बॉडी गरम होण्यासाठी. तर चला वॉर्मअप राऊंड मारू पहिले.
तर घामाला आता आपल्याला बॉडी गरम झाली, तर आपण फक्त वॉर्मअपचे राऊंड मारले, दीड किलोमीटरच्या आसपास मारले आपण, पंचवीस तीस राऊंड मारले आपण. तर आता वॉकिंग केली, बॉडी कूल डाऊन करायची आणि कोणत्या पण वर्कआउटमध्ये कमीत कमी दहा मिनिटं तरी ब्रेक घ्या, पाच दहा मिनिट, म्हणजे कसं आहे बॉडी रिकवर होती आणि परत तुमच्या दुसरा Workout करायला आपले शंभर टक्के लागते. तर चला दुसरा Workout काय आपलं ते बघू आता. चला घाम आतून चेन राव, घाम आला आता. जोपर्यंत रनिंग करत नाही तोपर्यंत वाटतच नाही रनिंग केली म्हणून. तर आजचा Workout आहे आपला अप्पर बॉडी Workout. कधी पण जसं आपले लोअर बॉडी रनिंगमध्ये कामाला येते किंवा भरती मारते तुम्ही, भरतीला कामाला येते, तसं अप्पर बॉडी पण कामाला येते कधी पण. कारण की जेवढं ताकद आपण साठ टक्के तर आपण लोअर बॉडीने लावत असलो, पण चाळीस टक्के अप्पर बॉडीने ताकद लागते रनिंगमध्ये. तर आज बघ ना, आपलं रेग्युलरमधले अप्पर बॉडी Workout आपण तीन ते चार करतो. तर ते आपले जे जुने असते ना, जुन्यांना तर माहिती आहे, म्हणजे नवीन बिगनर आणले ना त्यांना सांगणार आपण. कारण की अप्पर बॉडीचा Workout असा आहे की बॉडी स्टेबिलिटी राहते आणि अप्पर बॉडीमध्ये ताकद राहते. रनिंगमध्ये वाढायच्या टायमाला जेवढं पायातून ताकद लागते तर हाताची पण गरज असते. कारण की रनिंग काही डिस्टन्स गेले तुम्ही कमीत कमी चारशे आठशे सोळाशेपर्यंत, तर काय होतं हात गळून जाते. त्याच्यामुळे काय लफडा होतो, रनिंग परफॉर्मन्स खराब होतो, बॉडी डिसबॅलन्स होऊन जाते अप्पर बॉडी हलू लागल्यावर. आणि अप्पर बॉडी वीक पडली ना तर हलतीच, त्यामुळे स्ट्रॉंग पाहिजे अप्पर बॉडी. अप्पर बॉडी जेवढी स्ट्रॉंग असली ना ते अप्पर बॉडी आपलं कोर या सगळ्या इम्प्रूव्ह लागतेच आपल्या रनिंगला. तर चला आज बघू अप्पर बॉडी.
चलो, आपलं वेट कुठे गेलं काय माहित? हा वेट इथंच आहे. ठीक आहे, त्यांनी जाळ लावला होता आता वेटला आपल्या. तर हा वेट आहे आपला, तर पलीकडे घेऊन जाऊ आता आपण. वेट Workout किंवा वेट ट्रेनिंग म्हणते त्याला, हप्त्यातून एकदा केलीच पाहिजेत. तर चला, हे अप्पर बॉडी Workout करणार आहे आपण.
तर अप्पर बॉडीचे आपण तीन Workout केले, तीन वर्कआउटचे आपण चार चार सेट केले टोटल. तर प्रत्येक वर्कआउटमध्ये दहा ते पंधरा सेकंदाचा गॅप घ्यायचा आणि Workout चेंज झाला त्यातलं एक मिनिट कमी तर गॅप घ्यायचा, बॉडी रिकवर होती. तर चला आता नेक्स्ट Workout काय आपला अप्पर बॉडीचा ते बघू.
तर चला आता आपण करणार आहे नेक्स्ट Workout अप्पर बॉडीचा. पोझिशन. याने काय होतं, अप्पर बॉडीमध्ये ताकद येते येते प्लस कोर मसल इम्प्रूव्ह होते याने. तर हा Workout आहे, हा Workout आपण कोरमध्ये पण मारतो आणि अप्पर बॉडीमध्ये, म्हणजे आपण जसं बायसेपमध्ये बायसेपमध्ये ट्रायसेपमध्ये ह्याच्यामध्ये काय पॉवर इम्प्रूव्ह होती का रनिंग करताना आपण असे हात असते आपले ते गळत नाही, त्याच्यामुळे कारण दम लागत नाही किंवा हात गळले ना तर आपली बॉडी बॅलन्स बिघडतं, त्याच्यामुळं हा Workout करणं मस्ट आहे. तर चला नेक्स्ट Workout काय आता ते बघू.
तर चला आपण सपाटे मारले, सपाटेचे चार सेट मारले वीस वीसचे. तर आज झाला पूर्ण upper body workout. Upper body workout तर हप्त्यातून एकदा तरी करायचा. हप्त्यातून एकदा प्रत्येक Workout सांगतो आपण, तो तो हप्त्यातून एकदा करायचा, जेणेकरून कसं आहे, नाहीतर नुसतं रनिंगच करत राहिले ना तर तुमची कधीच रनिंग इम्प्रूव्ह होणार नाही. प्रत्येक रनिंगला जे पार्ट अवेलेबल राहते आपले बॉडीचे, त्यांचा प्रत्येकला Workout करायचा, वर प्रत्येक स्पेशल स्पेशल Workout करायचा, म्हणजे जास्त त्या स्ट्रेंथ पॉवर इम्प्रूव्ह होते. तर चला आजचा Workout झाला फिनिश. तर आता काय करू, फुल बॉडी स्ट्रेचिंग करू.
तर आजचा Workout झाला कंप्लीट. आता फुल बॉडी स्ट्रेचिंग करायची आहे. शूज फाटला राव सगळा, ठीक आहे, इथून पूर्ण गेला आता, गोलच पडलं डायरेक्ट. लोअर पण फाकला ते आता आणि अप्पर बॉडी पण खराब झाली त्याची. आता झाली एक दीड वर्ष झाले त्याला कंटिन्यू रनिंग आहे, पुरं चॅलेंज आहे. या बुटावर कंप्लीट झालं आपलं.
तर चला मेडिटेशन थोड्यावर एक दोन ते तीन मिनिटं चालू करायचं. आता आपण एक मिनिटं केला, एक मिनिटापासून हळूहळू हळू थोडंसं वाढू आपण. जेवढं मेडिटेशन केलं तेवढं माइंड शार्प राहतं आपलं आणि म्हणजे डोकं शांत राहतं माणसाचं. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओला नेक्स्ट चॅलेंज सोबत. बाय.